महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळ आणि रत्नागिरी जिल्हा समन्वय समिती यांच्या माध्यमातून शाळा बंद आंदोलन आणि नवीन संच मान्यता शासन निर्णय रद्द करण्याबाबत रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. शिक्षक वर्गाकडून याला मोठा प्रतिसाद मिळाला. रत्नागिरी जिल्ह्यातील काही अपवाद वगळता सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा, अनुदानित, विना अनुदानित, स्वयं अर्थसहित शाळा या सर्व विभागामधील शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या. मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी विराट मोर्चासाठी रत्नागिरीत दाखल झाले होते. सुमारे 13 विविध संघटनांनी तसंच सुमारे 1300 कर्मचाऱ्यांनी या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला. प्रथमतः जिल्हा परिषद रत्नागिरी कार्यालयाजवळ जिल्ह्यातून आलेले सर्व कर्मचारी एकत्रित झाले. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मोर्चाला सुरुवात झाली. मुख्य रस्त्यावरून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा नेण्यात आला. सुरुवातीला महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे कोषाध्यक्ष संदेश राऊत यांनी मोर्चा काढण्याची वेळ का आली याची माहिती उपस्थितांना दिली. 15 मार्च 2024चा शासन निर्णय तत्काळ रद्द करावा, शिक्षकांना सरसकट जुनी पेन्शन योजना देण्यात यावी, शिक्षक भरती वर्षातून किमान 2 वेळा करण्यात यावी, टप्पा अनुदानांवरील शाळांना 100% अनुदान तत्काळ देण्यात यावं, अशा महत्त्वाच्या मागण्या डोळ्यासमोर ठेवून हे आंदोलन पुकारण्यात आल्याचं संदेश राऊत यांनी सुरुवातीलाच स्पष्ट केलं. रत्नागिरी जिल्हा मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष आणि समन्वय समितीचे अध्यक्ष आयुब मुल्ला यांनी विराट मोर्चासाठी सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवून पाठबळ दिल्याबद्दल सर्वांचं स्वागत केलं. आपल्या न्याय हक्कासाठी सुरुवात झाली आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. समन्वय समितीचे सचिव सागर पाटील यांनी देखील मोर्चाला संबोधित करीत असताना एकजुटीची गरज स्पष्ट केली. रत्नागिरी जिल्हा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष संजय चव्हाण यांनी ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था मोडीत काढण्यासाठी आलेला शासन निर्णय तत्काळ रद्द करण्याची गरज असल्याचं स्पष्ट केलं. रत्नागिरी जिल्हाधिकारी यांना संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. त्यावेळेला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी आपण दिलेलं निवेदन शासनापर्यंत पोहोच केलं जाईल असा विश्वास दिला. यावेळी संपात सहभागी झालेल्या विविध संघटनांचे अध्यक्ष, मुख्याध्यापक संघाचे तालुकाध्यक्ष, सचिव, सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. मोर्चानंतर रत्नागिरी जिल्हा कर्मचारी पतपेढीमध्ये शासन निर्णयामुळे बाधित झालेल्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर, मुख्याध्यापक, संस्थाचालक यांची एकत्रित सभा घेण्यात आली. आंदोलन यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक महामंडळाचे सहसंपादक रमेश तरवडेकर, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सचिव महेश पाटकर, अध्यापक संघाचे जिल्हा सचिव रोहित जाधव, संजू वाघमारे, कल्पेश दळवी, संतोष हजारे, मंगेश गोरिवले, प्रशांत खेडेकर, सुनील घाणेकर, विलासराव कोळेकर, श्रीशैल पुजारी, अरुण जाधव, रामचंद्र कापसे, रामचंद्र केळकर, अनंत साठे, अनंत साळवी, संदेश कांबळे, राजाराम गद्रे आदी मान्यवरांनी विशेष प्रयत्न केले. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.